नमस्कार, तर आज आपण भरलेली वांगी याची रेसिपी पाहणार आहोत. ज्या लोकांना नाही आवडत ते सुद्धा खातील ही भाजी. त्यासाठी आपण साहित्य पाहूयात. तर मी इथं खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर तीळ घेतलेला आहे, इथे कोथिंबीर, लसूण, आलं, शेंगदाणे आणि धने. आणि इथे मसाल्यांमध्ये मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि काळा मसाला घेतलेला आहे. आणि इथे चवीपुरतं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. आणि इथे मी जे वांगे आहेत ते पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला आपण असे 4 भाग करू वांग्याचे. इथे पाहू शकता ह्या अशा पद्धतीने. आणि पाण्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात, कारण मीठ टाकल्यामुळे ना वांगे काळे पडत नाहीत, त्यामुळे ना पाण्यामध्ये कधीही मीठ टाकायचं वांगे असतील तर. आता ना मी इथे तेल टाकलेलं आहे, तेल थोडंसं टाकले आणि त्यानंतर इथे खोबरं टाकून घेतले. खोबरं थोडंसं लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी तीळ पण टाकलेले आहे, तीळ पण चांगले भाजून घ्यायचे. आणि इथे आलं लसूण पण टाकायचं आणि थोडंसं ते पण भाजून घ्यायचं. इथे आता शेंगदाणे भाजून घ्यायचे, शेंगदाणे थोडेच घ्यायचे, सगळं थोडं थोडं भाजून घ्यायचं. आता शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत, आपण हे काढून घेऊयात. आता हे सर्व थंड झालं की आपण हे मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं हे सगळं. आता हे मिक्सरच्या भांड्यात थंड झालेलं आहे, थोडंसं पाणी टाकून हे पूर्ण सगळं वाटून घ्यायचं. इथे आता आपलं वाटण रेडी आहे, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता मी इथे मीठ टाकलेलं आहे, हे सगळं मिक्स करायचं आणि हे सगळं वांग्यामध्ये भरून घ्यायचं. असं सगळं भरून घ्यायचं वांग्यामध्ये, सर्व वांगी भरून घ्यायची अशी. इथे आपण सर्व वांगे भरून घेतलेले आहेत. इथे कढई घेतलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. इथे जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. इथे काळा मसाला टाकायचा, त्यानंतर लाल तिखट टाकायचं, त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची. सर्व मसाले टाकले की यानंतर यामध्ये हे वांगे टाकून घ्यायचे. यामध्ये हे वांगे टाकले की थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, कारण आपण पहिलेही मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं विचार करून मीठ टाकायचं. आता हे सर्व मिक्स करून ना 2 मिनटं झाकण ठेवून द्यायचं. आता अजून एकदा झाकण काढायचं आणि चांगलं असं हलवून घ्यायचं आणि यामध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकायचं. आणि ही भाजी ना घट्टसरच छान लागते, जास्त पातळही नाही चांगली लागत, तर थोडंसं यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आणि ही भाजी ना घट्टसरच छान लागते. तर आता ही 7-8 मिनटं आपण ही भाजी शिजून घ्यायची, शिजू द्यायची आहे म्हणजे. आणि पाहू शकता कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे भाजीला. तर इथे पाहू शकता आपली वांगं शिजलेलं आहे मस्त असं, कलर पण किती सुंदर आला आहे पहा.
छान अशी भाजी झालेली आहे आपली. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे पाहू शकता मस्त अशी आपली वांग्याची भाजी तयार आहे. तर खूप सुंदर झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. आणि अशा पद्धतीनेच करा, तुम्हाला नक्की आवडेल.